हा ऐतिहासिक क्षण मोठ्या भाग्यानं आपल्या सर्वांच्या जीवनात आला आहे. मी 140 कोटी देशवासियांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही 22 जानेवारीला जेव्हा अयोध्येमध्ये प्रभू श्री रामाची प्रतिष्ठापना होईल, आपापल्या घरांमध्ये सुद्धा श्री रामज्योती लावून दीपावली साजरी करा. 22 जानेवारीची संध्याकाळ संपूर्ण भारतामध्ये लखलखली पाहिजे. प्रत्येकाची इच्छा आहे की 22 जानेवारीला होणाऱ्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी स्वतः अयोध्येला जावं. परंतु माझं आवाहन आहे की 22 जानेवारीला एकदा विधिवत कार्यक्रम झाल्यानंतर 23 तारखेनंतर आपापल्या सवडीनुसार अयोध्येत या. 22 तारखेला अयोध्येत येऊ नका. प्रभू श्रीरामांना त्रास होईल असं आपण भक्त कधीच वागू शकत नाही. 550 वर्ष सगळ्यांनी वाट पाहिली आहे. आणखीन काही काळ वाट पहा.